विद्यार्थ्यांना बचतीची संकल्पना स्पष्ट व्हावी आणि आपल्या भावी आयुष्यामध्ये बचत केलेल्या पैशातून त्यांना उच्च शिक्षणासाठी काहीतरी लाभ व्हावा या उद्देशाने श्रीमती हरीबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, धामणगाव रेल्वे यांच्यातर्फे आधुनिक व्यवहारामध्ये आर्थिक साधनांचा वापर या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये S B I Dhamangaon railway शाखेच्या सी एस पी सेंटरचे संचालक फरहान खान यांनी मार्गदर्शन केले. यावेळी सी एस पी सेंटरचे संचालक फरहान खान यांनी विद्यार्थ्यांना बचतीचे महत्त्व, बँकेमध्ये खाते कसे उघडायचे, खाते उघडल्यानंतर त्यामध्ये पैसे कसे भरायचे आणि काढायचे कसे याबद्दल मार्गदर्शन केले. बँकेचे व्यवहार करताना त्यामध्ये मोबाईल ॲप्स जसे गुगल पे, फोन पे, U P I transaction कसे करायचे याबद्दल अतिशय मोलाची माहिती विद्यार्थ्यांना यावेळी सी एस पी सेंटरचे संचालक फरहान खान यांनी दिली आहे. या कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ चंदा चौधरी मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी प्रयत्न केले. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.